बंद पाडतील आता आधार बंद होत नाही फक्त मला एक सांगा मग पावनी पाच वाजता कशाला ती ओरटं आम्हाला नाही बरवट की ऐकायला कुठं कुठं येऊ सांगा मी तशी उद्या येतो तुम्ही उद्या येतो साहेब तुम्ही जेवढे जण आला तेवढे सांगू माझ्यासोबत यावे तुम्ही मान्य करावं की आम्हीच रात्री जाऊ तिथे आम्ही कीर्तन बंद केलेलं आहे उद्यापासून आम्ही सुद्धा तिथे येतो उद्या मी नक्की तुम्हाला उद्या उद्या सकाळी मी किती वाजता येऊ सांगा भेटायला नक्की आवर्जून आम्ही सगळेजण सगळ्यांनी उद्या तयार राहा सगळ्यांनी तहसीलदार साहेबांना सांगूया हे हे अधिकारी आपल्या जवळ आले महाराज चुकीचं कसं बोलताय कीर्तन बंद पाडतो हो बंद पडतात त्या दिवशी बोलायला कुणी काय का ऐका माईक नसल्यानंतर बोलता येत नाही काय मी मला साहेब माझ्या सहा वाजता सहा वाजता का सहा वाजेपर्यंत आपली आचारसंहिता आहे मान्य आहे मला विदाऊट माहिती आपण बोलू शकतो माझी विनंती आहे तुम्हाला पाच वाजता आजार चालू होते साहेब त्या का बंद होत आम्ही कुठल्या नेत्याचा प्रचार करत नाही आमच्या धर्माचा प्रचार करायचा आम्हाला अधिकार आहे काय तुम्ही या सगळे